दादा भुसे हे निगेटिव्ह मंत्री आहेत, मी काय त्यांच्या घरचं खायला जात नाही, हे वक्तव्य आहे शिवसेना शिंदे गटाचे कर्जतचे आमदार महेंद्र थोरवे यांचं. कुणाबद्दलचं? तर त्यांच्याच पक्षाचे मंत्री दादा भुसे यांच्याबद्दलचं. थोरवे यांनी हे वक्तव्य कधी केलं? तर त्यांच्यात आणि दादा भुसे यांच्यात विधान भवनाच्या लॉबीमध्ये धक्काबुक्की झाली अशी बातमी आल्यानंतर. अर्थसंकल्पीय अधिवेशनाचा शेवटचा दिवस असताना जनतेसाठी कुठला निर्णय होणार का, सभागृहात कुठल्या मुद्द्यावर चर्चा होणार याकडे लक्ष असताना सत्ताधारी पक्षातल्याच दोन नेत्यांनी विधान भवनातच भांडणं केल्याची बातमी आली आणि सगळा फोकस तिकडे शिफ्ट झाला. मग विरोधकांनी या मुद्द्यावरून सरकारला चांगलंच धारेवर धरलं. ज्यांच्यात धक्काबुक्की झाल्याच्या बातम्या आल्या ते दोन्ही नेते मुख्यमंत्र्यांच्या पक्षाचे असल्यानं सरकारची चांगलीच गोची झाली. पण मागच्या काही दिवसात सरकारची गोची फक्त या दोनच नेत्यांमुळे झालेली नाही. गोळीबार, वक्तव्य आणि आता धक्काबुक्की. कुठल्या सत्ताधारी पक्षातल्या नेत्यांमुळे राज्यातलं महायुती सरकार अडचणीत आलंय, पाहूयात या व्हिडिओमधून. नमस्कार, मी चिन्मय आणि तुम्ही पाहताय बोलभिडू. सगळ्यात आधी बघूयात आत्ता झालेला वाद नेमका काय आहे. तर विधानसभेत अर्थसंकल्पावर चर्चा सुरू असताना विधान भवनाच्या लॉबीमध्ये मंत्री दादा भुसे आणि आमदार महेंद्र थोरवे यांच्यात वाद झाला. या दोघांमध्ये धक्काबुक्की झाली, आवाज चढवण्यात आला अशा बातम्या यायला लागल्या. मंत्री शंभूराज देसाई यांनी असं काही घडलं नसल्याचा दावा केला, पण महेंद्र थोरवे यांनी माध्यमांना प्रतिक्रिया देताना भुसे यांनी आपल्या कामांचा खोळंबा केला आहे, ते ॲरोगंट मंत्री आहेत, ते उद्धटपणे बोलले. एक मंत्री आमदारांना असं वागवतात याचं दुःख झालं आणि मी एक आमदार म्हणून थोडा रिॲक्ट झालो असं सांगितलं. त्यांच्या या वक्तव्यामुळे सत्ताधारी पक्षाच्या दोन नेत्यांमधल्या वादाच्या बातमीला पुष्टी मिळाली. साहजिकच विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवार यांनी सरकारला विधानसभेत धारेवर धरलं. तीन पक्षांच्या सरकारमध्ये आमची कामं होत नव्हती म्हणून बाहेर पडलेले शिंदे गटाचे नेते काम होत नाही म्हणून आता आपल्याच नेत्यांसोबत भांडताना दिसले आणि अर्थातच सरकारची अडचण झाली. अशीच अडचण मागच्याच महिन्यात भाजप आमदार गणपत गायकवाड यांच्यामुळे झाली होती. शिंदे गटाचे कल्याण शहर प्रमुख महेश गायकवाड आणि कल्याण पूर्वचे भाजप आमदार गणपत गायकवाड यांच्यात जमिनीच्या एका प्रकरणावरून वाद होता. हा वाद हिल लाईन पोलीस स्टेशनमध्ये पोहोचला तेव्हा गणपत गायकवाड आणि महेश गायकवाड यांच्यात पोलीस स्टेशनमध्ये चर्चा सुरू होती. तिथे उपस्थित असलेले पोलीस अधिकारी केबिनच्या बाहेर पडले आणि गणपत गायकवाडांनी आपल्या जवळच्या बंदुकीमधून महेश गायकवाड आणि त्यांचे सहकारी राहुल पाटील यांच्यावर गोळीबार केला. गणपत गायकवाड यांच्या बॉडीगार्डनंही त्यावेळी गोळीबार केला होता. सुदैवानं महेश गायकवाड आणि राहुल पाटील यांचा जीव वाचला. या प्रकरणात गणपत गायकवाड अजूनही कोठडीत आहेत. एका बाजूला दोन सत्ताधारी नेत्यांमधली विधानभवनातली धक्काबुक्की चर्चेत असताना शिंदे गटाचे आणखी एक नेते मारहाणीमुळे चर्चेत आहेत. बुलढाण्याचे आमदार संजय गायकवाड यांच्यावर शिवजयंतीच्या मिरवणुकीत तरुणांना मारहाण केल्याप्रकरणी गुन्हा दाखल झालाय.
मिरवणुकीत झालेल्या वादानंतर गायकवाड यांनी उपस्थित असलेल्या पोलिसांच्या हातातली काठी हिसकावून घेतली आणि काही तरुणांना मारहाण केली. लाथाबुक्क्यांनी गायकवाड मारहाण करत असल्याचा व्हिडिओही व्हायरल झाला. काही पोलीस मध्यस्थी करत असताना गायकवाड यांनी त्यांना लोटून दिलं असेही आरोप करण्यात आले. काही दिवसांपूर्वीच संजय गायकवाड यांनी शिवजयंतीच्या कार्यक्रमात आपण वाघाची शिकार करून त्याचा दात गळ्यात घातला आहे असं वक्तव्य केलं होतं. त्यामुळे ते वन विभागाच्याही रडारवर आले होते. जानेवारी महिन्यात पुणे कॅन्टोन्मेंटचे भाजप आमदार सुनील कांबळे पोलीस अधिकाऱ्याला मारहाण केल्याप्रकरणी चर्चेत आले होते. ससून हॉस्पिटलमध्ये झालेल्या एका कार्यक्रमात स्टेजवरून खाली उतरताना त्यांनी बंदोबस्तासाठी तैनात असणाऱ्या पोलीस अधिकाऱ्याला कानशिलात लगावली होती. या कार्यक्रमाला उपमुख्यमंत्री अजित पवारही उपस्थित होते. नंतर सुनील कांबळे यांनी आपण मारहाण केली नसल्याचा दावा केला, पण या प्रकरणात त्यांच्यावर गुन्हा दाखल झाला. शिंदे गटाचे कळमनुरीचे आमदार संतोष बांगर यांनी दोन हजार बावीसच्या ऑगस्ट महिन्यात मिड डे मीलमध्ये निकृष्ट दर्जाचं अन्न दिलं जात असल्याचा आरोप करत गोडाऊनच्या मॅनेजरला शिवीगाळ करत मारहाण केली होती. त्यानंतर जानेवारी दोन हजार तेवीस मध्ये त्यांनी पॉलिटेक्निक कॉलेजच्या प्राचार्यांना त्यांचा कान पकडून मारहाण केली होती. पोलीस अधिकाऱ्याला शिवीगाळ, शालेय विद्यार्थ्यांना संतोष बांगरला मत दिलं नाही तर उपाशी राहा असा दिलेला सल्ला यामुळेही बांगर वादात सापडले होते. भाजपच्या मीरा भाईंदरच्या आमदार गीता जैनही मारहाणीच्या प्रकरणातच चर्चेत आल्या होत्या. जून दोन हजार तेवीस मध्ये मीरा रोड भागात काही घरांवर कारवाई करण्यात आली होती. या कारवाईनंतर आमदार गीता जैन पाहणीसाठी गेल्या तेव्हा त्यांनी उपस्थित असलेल्या महानगरपालिकेच्या कनिष्ठ अभियंत्याचा शर्ट खेचून त्याच्या मुस्काडीत मारल्याचा व्हिडिओ चांगलाच व्हायरल झाला होता. तेव्हा गीता जैन यांच्यावर मोठ्या प्रमाणात टीका झाली होती. शिंदे गटाचे आमदार सदा सरवणकरही गणेशोत्सवादरम्यान गोळीबार केल्याप्रकरणी वादात सापडले होते. ऑक्टोबर दोन हजार तेवीस मध्ये शिंदे गटाचे हिंगोलीचे खासदार हेमंत पाटील यांनी नांदेडच्या शासकीय रुग्णालयाच्या डीनना शौचालय साफ करायला लावलं होतं. याबद्दल त्यांच्यावर ॲट्रॉसिटीचा गुन्हाही दाखल झाला होता. सध्याच्या महायुती सरकारमधले नेते, मंत्री आणि आमदार वक्तव्यांमुळेही अडचणीत आले आहेत, ज्यात पहिलं नाव येतं कणकवलीचे आमदार नितेश राणे यांचं. राणे यांनी एका जाहीर कार्यक्रमात पोलीस आपल्याला काहीही करू शकत नाहीत असं वक्तव्य केलं होतं. राणे असेही म्हणाले होते की पोलीस माझं काय वाकडं करणार, ते फार फार तर बायकोला व्हिडिओ दाखवतील. त्यांच्या या वक्तव्यानंतर पोलिसांच्या पत्नींनी राणेंविरोधात तक्रार दाखल केली, मात्र राणेंवर कोणतीही कारवाई करण्यात आली नाही. नितेश राणे यांचे बंधू आणि भाजप नेते निलेश राणे यांनी जाहीर सभेत ठाकरे गटाचे आमदार भास्कर जाधव यांना उद्देशून गलिच्छ भाषेत शिवीगाळ केली होती. त्यांच्या या भाषणाचीही चर्चा झालेली. शिंदे गटाचे नेते आणि राज्याचे कृषी मंत्री अब्दुल सत्तार यांनी खासदार सुप्रिया सुळे यांना माध्यमांसमोर शिवीगाळ केली होती. त्याआधी त्यांनी आपल्या वाढदिवसानिमित्त आयोजित केलेल्या कार्यक्रमात पोलिसांना स्टेजवरूनच गर्दीतल्या युवकांना मारहाण करण्याचे आदेश दिले होते. हाडं तुटेपर्यंत मारा हे वक्तव्य आणि अर्वाच्य भाषेतली शिवीगाळ यामुळं अब्दुल सत्तार वादात सापडले होते.
राज्याचे पाणी पुरवठा मंत्री आणि शिंदे गटाचे जळगाव ग्रामीणचे आमदार gulabrao patil यांची एका कार्यकर्त्याला शिवीगाळ करतानाची ऑडिओ क्लिप व्हायरल झाली होती. त्यात त्यांनी अभिनेत्री हेमा मालिनी यांच्या गालासारखे रस्ते मतदारसंघात बांधलेत हे वक्तव्य केल्यामुळेही टीकेचा भडीमार सहन करावा लागला होता. शिवसेना शिंदे गटाचे मागाठाणेचे आमदार प्रकाश सुर्वे हेही वादग्रस्त विधानामुळे चर्चेत आले होते. ऑगस्ट दोन हजार बावीस मध्ये दहिसरमधल्या एका जाहीर कार्यक्रमात ते ठाकरे गटाच्या कार्यकर्त्यांबद्दल बोलत होते. ते म्हणाले, त्यांना त्यांची जागा दाखवल्याशिवाय आपण गप्प बसायचं नाही, कुणाचीही दादागिरी खपवून घ्यायची नाही, कुणी आरे केलं तर त्याला कार्य करा, ठोकून काढा. प्रकाश सुर्वे इथं बसलाय, जो मध्ये येईल त्याचे हात तोडा, हात तोडता येत नसतील तर पाय तोडा, दुसऱ्या दिवशी मी जामीन मिळवून देईल, असं विधान सुर्वे यांनी केलं होतं. शिंदे गटाचे आमदार संजय शिरसाट यांनी ठाकरे गटाच्या उपनेत्या सुषमा अंधारे यांच्याबद्दल आक्षेपार्ह वक्तव्य केलं होतं. सुषमा अंधारे आणि प्रियंका चतुर्वेदी या ठाकरे गटाच्या महिला नेत्यांचा त्यांनी एकेरी भाषेत उल्लेख केला होता. राज्याचे आरोग्यमंत्री आणि शिंदे गटाचे आमदार तानाजी सावंत यांनी हाफकिन संस्थेबद्दल केलेलं वक्तव्य राज्यभरात चर्चेचा विषय ठरलं होतं. त्यानंतर मराठा आरक्षणाचा मुद्दा तापल्यानंतर त्यांनी आरक्षणासाठी जीव देण्याचं पाऊल उचलणाऱ्यांना उद्देशून केलेलं वक्तव्य आणि आत्ता सत्तांतर झालं की तुम्हाला आरक्षणाची खात सुटली का, हे वक्तव्यही सारवासारव करायला लावणारं होतं. भाजपचे मुरबाड विधानसभा मतदारसंघाचे आमदार किसन कथोरे यांनी एका जाहीर कार्यक्रमात माणसं कापण्याबद्दल वक्तव्य केलं होतं. आपल्या भाषणात बोलताना ते म्हणाले होते, मी जिथं घडलोय ना, आमच्या इथले काही लोक आलेत त्यातले, तुम्ही कोंबडा कापायचं म्हणलं तरी तीन वेळा विचार करता, कापू का? आमच्याकडे एकदा कापू बोलला ना की कापलाच, कोंबडा नाही माणूस. आपल्या या वक्तव्याचा विपर्यास झाला असल्याचं विधान कथोरे यांनी केलं, पण त्यांच्यावरही बरीच टीका झाली. थोडक्यात फक्त महेंद्र थोरवे आणि दादा भुसे यांच्यातला किंवा गणपत गायकवाड आणि महेश गायकवाड यांच्यातलाच वाद नाही, तर अनेक सत्ताधारी आमदार, नेते, मंत्री यांची आक्षेपार्ह वक्तव्य चर्चेचा विषय ठरतात. त्यांचं वक्तव्य आणि वाद यामुळे राज्यात कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न तयार होतोच, पण सोबतच विरोधकांना राज्यातली परिस्थिती आणि सरकारचं आपल्याच नेत्यांवर नसलेलं नियंत्रण याबद्दल आयतं कोलीतही मिळतं. या सगळ्या घटनांबद्दलची तुमची मतं, प्रतिक्रिया कमेंट करून सांगा आणि राजकीय घडामोडी विस्तारानं जाणून घेण्यासाठी बोलभिडूच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.